वळूयात पुढच्या बातमीकडे. संजय राऊत आणि वैभव नाईक हे राजकोट किल्ल्यावर पोहोचले आहेत. त्यांनी तिथल्या घटनास्थळीची पाहणी केलेली आहे. संजय राऊत आणि वैभव नाईक हे राजकोट किल्ल्यावर पोहोचलेले आहेत आणि घटनास्थळाची पाहणी त्यांनी केली आहे. आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर आता खासदार संजय राऊत तसेच आमदार वैभव नाईक हे राजकोट किल्ल्यावर पोहोचलेले आहेत आणि त्यांनी तिथली घटनास्थळाची पाहणी केली आहे. संजय राऊत आणि वैभव नाईक यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे. शिवपुतळा कोसळल्यानंतर आता संजय राऊत आणि वैभव नाईक हे राजकोट किल्ल्यावरती पोहोचलेले आहेत. सकाळीच उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील इथे आले होते, त्यांनी देखील इथली पाहणी केली होती.